माझ्या नवऱ्याची बायको या लोकप्रिय कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे रुचिरा जाधव. मोजक्याच पण लोकप्रिय भूमिका साकारत तिने प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. बिग बॉस मराठीनंतर अभिनेत्री आणखीनच प्रसिद्धी झोतात आली. रुचिरा सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय असते. नेहमीच ती तिचे हटके फोटोज व व्हिडिओ शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहते. कालच्या बकरी ईद निमित्त रुचिराने तिचे काही खास फोटो सोशल मीडियावर शेअर केले. मात्र या फोटोमुळे अभिनेत्री ट्रोलर्सच्या कचाट्यात सापडली आहे. माझ्या इंटरनॅशनल ट्रॅव्हल शोसाठी बहरीनमध्ये शूटिंग करताना खूप आनंद झाला असं तिने या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तसेच या पोशाखामुळे मला मुन्नी असल्याचं वाटत आहे. मुंजावाली मुन्नी नव्हे, बदनाम झालेली मुन्नी नव्हे, तर जय श्रीरामवाली मुन्नी असं तिने पुढे म्हटलं आहे. रुचिराने तिचे हे फोटो शेअर केल्यानंतर अवघ्या काही अवधीतच तिला ट्रोलर्सचा सामना करावा लागला. तिच्या या फोटोखाली एका ट्रोलरने इंस्टाग्रामच्या बायोमध्ये धर्मो रक्षती रक्षितः लिहायचं आणि इकडे ईदच्या शुभेच्छा द्यायच्या, किती तो विरोधाभास असं म्हटलंय. त्याचबरोबर आणखी एकाने इतके मराठी सण आहेत मग ईद मुबारक वगैरे कशाला असा प्रश्न उपस्थित केलाय. तसेच एकाने दसरा, दिवाळी, गुढीपाडवा या सणांच्या दिवशी कोणती मुस्लिम महिला साडी घालून कुंकू लावून तुम्हाला शुभेच्छा देते का, मग तुम्हाला एवढा पुळका का अशी कमेंट केली आहे. या कमेंटसह आणखी बऱ्याच कमेंट्स करत नेटकऱ्यांनी रुचिराला ट्रोल केलंय. त्याचबरोबर तातडीने अनफॉलो करण्याचंही म्हटलं आहे. दरम्यान या पोस्टखाली अनेक नकारात्मक कमेंट्स येताच अभिनेत्रीनेही तिची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलाय. यामध्ये तिने असं म्हटलं आहे की कमेंट्समध्ये लोकांची नकारात्मकता पाहून मला धक्काच बसला, पण ठीक आहे. मी या फोटोमध्ये कुर्ती व त्यावर डेनिम असा पोशाख परिधान केला आहे, जो की माझ्या कामाचाच एक भाग आहे. कर्म आणि धर्म पूर्णपणे समजणाऱ्यांसाठी ही पोस्ट. बाकी तुम्हा सर्वांना काय बोलावे हे मला माहीत नाही. यापुढे तिने असं म्हटलंय, महाराजांचा उल्लेख करणाऱ्यांना विचारायचं आहे की त्यांनी कधी दुसऱ्या धर्माचा निरादर करायला शिकवलं आहे का? माझ्या बायोमधील धर्मो रक्षती रक्षितः यावरून प्रश्न विचारणाऱ्यांना गीतेतला हा श्लोक कळला असता तर तुमची प्रतिक्रिया वेगळी असती. तुमच्या भावनांचा आदर आहेच, पण याचा अर्थ तुमचे विचार नेहमीच योग्य असतात असं नाही.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.